इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील भुसार व्यापाऱ्याला आपण सीबीआयमधून बोलत असल्याचे भासवून त्याला 2 दिवस डिजिटल अरेस्ट करून त्यांच्याकडून 41 लाख रुपये 3 वेळा वेगवेगळ्या खात्यात भरून घेतले. या प्रकरणी नारायण किसनदास भुतडा वय 69 राहणार जैन मंदिरजवळ जोडभावी पेठ सोलापूर यांनी सायबर पोलीस ठाण्यात शनिवारी दिलेल्या फिर्यादीवरून राजेश शर्मा, संदीप राव बँक खातेदार व इतर साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 3 व 4 नोव्हेंबर रोजी घडली. यातील फिर्यादी भुतडा यांचा भुसार व्यवसाय आहे. त्यांना आरोपीने आपण सीबीआय अधिकारी असल्याचे भासवले. त्यांना दिवस रात्र 2 दिवस व्हिडिओ कॉल चालू ठेवण्यास सांगून बंदिस्त केले. यामुळे ते घाबरले. शिवाय त्यांच्या खात्यावर एका सराईत गुन्हेगाराच्या माध्यमातून 20 लाख रुपये कमिशन आलेले आहे असे सांगून त्यांना कारवाईची भीती घातली. त्यांना इंग्रजी भाषेतील बनावट कागदपत्रे दाखवून फिर्यादीला पैसे पाठवण्यास भाग पाडत ऑनलाईन फसवणूक केली. आरोपींनी फिर्यादी भुतडा यांना खूप भीती घातली. यामुळे ते तक्रार देण्यासाठीही पुढे येत नव्हते. ही बाब मित्राला कळाल्यानंतर त्यांनी या घटनेची ऑनलाईन तक्रार दिली. त्यानंतर झालेली घटना उघडकीस आली. दरम्यान भुतडा यांनी आपल्या विविध बँकेतील एफडी मोडून आरोपींनी सांगितलेल्या बँक खात्यावर पैसे पाठवले.